शुक्रवार सात मार्च दोन हजार पंचवीस. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाचे शिष्य येशूकडे येऊन त्याला म्हणाले, आम्ही व परुशी पुष्कळ उपवास करतो, पण आपले शिष्य उपवास करत नाहीत, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे, तोपर्यंत त्यांनी शोक करणे शक्य आहे का? तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा ते उपवास करतील. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू म्हणतो, असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा ते उपवास करतील. म्हणजे प्रभू येशूच्या मृत्यू, मरण, पुनरुत्थान, स्वर्गारोहणानंतर शिष्य उपवास करतील. आपण उपवास करावा ही परमेश्वराची इच्छा आहे, परंतु उपवास म्हणजे काय? आपण सेवन करीत असलेल्या अन्नाचा त्याग करणे म्हणजे उपवास. पण हा उपवास कशासाठी? आजचे पहिले वाचन उपवासाला एक अनोखा अर्थ प्राप्त करून देते. उपवास हा परमेश्वराच्या गौरवाप्रत्यर्थ आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. आपण उपवास करून जर कोणावर अन्याय करीत असू तर त्या उपवासाने परमेश्वराला संतोष होणार नाही. खरा आणि पवित्र उपवास म्हणजे आपण दुष्टतेच्या बेड्या तोडाव्या, जुवाच्या दोरा सोडाव्या, जासलेल्यास मुक्त करावे, सगळे जोखाड मोडावे, भुकेल्यास अन्न वाढावे, लाचारास व निराश्रितास आसरा द्यावा, उघड्यास वस्त्र पांघरावे, हाच परमेश्वराला संतोषविणारा खरा उपवास आहे. असे केल्याने प्रभू म्हणतो, तुझा प्रकाश प्रभातीप्रमाणे फाकेल, तुझी जखम लवकर भरेल, तुझी धार्मिकता तुझ्या पुढे चालेल व परमेश्वराचे गौरव तुझे पाठीराखे होईल. तू हाक मारशील ती परमेश्वर ऐकील, तू धावा करशील तेव्हा तो म्हणेल, हा मी आहे. उपवास काळात खरे आणि निस्वार्थी उप उपमा उपवासमय आचरण करण्यास आपणास आमंत्रित करण्यात आले आहे. माझा उपवास परमेश्वराला संतोषविणारा असेल का?